नमस्कार मंडळी, Madhuri's Diaries तुमचं स्वागत आहे. तर अमेरिकेमध्ये ख्रिसमस असला की सगळीकडे रोषणाई असते आणि जसं आपण दिवाळीमध्ये सगळीकडे घराभोवती घराला रोषणाई करतो तसंच इथलेही लोकं करतात. ही एक प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे आमच्या घरापासून 15 मिनिटावरतीच आणि दरवर्षी आम्ही इथे जातो ह्या लाईट्स बघायला. इतक्या सुंदर लाईट्स असतात, जवळपास 6 लाख एवढ्या लाईट्स आहेत ह्यांच्याकडे. आणि आम्ही एकदा त्यांना कुतूहलाने विचारलं, तुम्हाला बिल किती येतं ह्या 2 महिन्यामध्ये? कारण की thanks गिविंगला सुरू झालेला हा कार्यक्रम म्हणजे ह्या लाईट शो जो असतो हा फ्री ऑफ कॉस्ट आहे इतरांना बघण्यासाठी त्यांच्या प्रॉपर्टीमध्ये येऊन, आणि तो 31 डिसेंबरपर्यंत असतो. म्हटलं एवढा 1-1.5 महिना तुम्ही हे सगळं करत असता तर ह्याचं तुम्हाला किती बिल येतं? तर सोलार लाईट्स वगैरे आहेत आणि LED लाईट्सचा यूज करतात, त्याच्यामुळे त्यांचं बिल, ते म्हणे की आम्हाला जेवढं बिल येतं आमच्या घरासाठी त्याच्यामध्ये $100 ते $150 फक्त एक्स्ट्राचं येतं. तर ते ऐकून थोडं बरं वाटलं. आणि ह्या लाईट्स बघताना खूप मजा येत होती, कारण दरवर्षीच येते आम्हाला खरं तर. तोच तोच सेटअप आहे, पुन्हा ह्याच्यामध्ये नवीन काहीतरी ॲड होत जातं. जसं की हे आहे सांताचं छोटंसं घर, ज्याच्यामध्ये इवा गेली आहे आणि ती पिकाबू खेळत होती. तिथे त्यांनी आकाश पाळणा केला होता. हा स्नोमॅन आहे. पूर्ण घराचा परिसर, प्रत्येक झाड आणि झाड सगळं बोलकं आहे. तुम्हाला दिसत असतील हे लाईट्स किती सुंदर केलेत. आणि ह्यांची खूप मोठी फॅमिली आहे आणि प्रत्येकजण त्यामध्ये हेल्प करतं हे सगळं काम करायला. तर हा जो मेरीगो राऊंड होता तो इवाला फार आवडला आणि प्रत्येक ठिकाणी लाईट्स आहेत. ह्या वर्षी आमचं ठरलं होतं की अति स्नो व्हायच्या आत जायचा, तरी एक स्नो स्टॉर्म होऊन गेला होता आणि फार थंड नव्हतं. अति थंड असलं ना, कोल्ड असलं की मग काहीच करता येत नाही बाळासोबत, कारण की बाळाला पकडायचं असतं, त्यामुळे मोबाईल वगैरे ह्या गोष्टी हँडल करता येत नाहीत. आणि त्याच्यामुळे ह्यावर्षी आम्ही कमी थंडी असतानाच गेलो आणि इवाला खूप मजा येत होती त्यामुळे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्या लाईट्स आहेत ना, ह्या म्युझिकल लाईटचा शो आहे हा. तर आपण FMला त्यांनी सांगितलेला जो चॅनेल असेल तो सेट करायचा आणि तुम्ही त्याच्यावरती मग ते खूप सुंदर वाटतं ते ऐकायला. म्हणजे तुम्ही ड्राईव्ह थ्रू असल्यामुळे गाडीतून ड्राईव्ह करून जाऊ शकता, पण आम्हाला चालत जाणं फार आवडतं तिथे, कारण थांबता येतं बराच वेळ. गाडी घेऊन जर तुम्ही गेलात तर तुम्हाला लगेच पुढे जावं लागेल. प्लस ह्या छोट्या छोट्या अशा त्यांनी ट्रेल केलेल्या आहेत, म्हणजे पायवाटा आहेत आणि त्या पायवाटांमधून तुम्ही जायचं. आजूबाजूला इवाचं मध्येच बोलणं सुरू आहे, मला व्हिडिओ पुन्हा रेकॉर्ड करायला वेळ भेटत नाही, त्यामुळे मी असाच करते. तर आजूबाजूला अशा लाईट्स आहेत. येस येस, आपला बेअर आला होता सोनूसोबत. येस. आणि ह्या झाडावरती ना हे असं एक हेलिकॉप्टर आहे, विमान, आणि त्यामध्ये सुद्धा सांता क्लॉज बसलेला आहे. तर ती फार गंमत वाटली इवाला. मग विशने तिला दाखवलं की ते कुठे आहे, कुठून तिला दिसतंय, कारण की विमान दिसत होतं आणि तिला त्यातला सांता क्लॉज दिसत नव्हता. आणि बाजूला असा एक त्यांनी कॅरिएज ठेवला होता, रेनडियरची गाडी, जशी घोडागाडी असते का तशीच दिसेल तुम्हाला आता. आणि तो कॅरिएज पण आहे, तर त्यामध्ये बसून आम्ही फोटोजसुद्धा काढले. पण काय होतं ना की ह्या इतक्या लाईट्स आहेत की त्याच्यामध्ये तुमचे फोटोज असे क्लिअर येत नाहीत. मग तुमच्या चेहऱ्यावरती तेवढा लाईट नसतो पडत, त्यामुळे आपले फोटोज एवढे सुंदर दिसत नाही. हे सगळं आपण डोळ्यांनी पाहायचं आणि त्याचं सुख घ्यायचं, असाच हा एक लाईट शो असतो. 20 ते 30 मिनटं लागतात हे पूर्ण करायला. हा स्नोमॅन एवढा मोठा आहे, जायंट, एकदम ह्यूज आहे, है ना शोनू? आणि इवाला फार आवडलं, कारण त्याच्यामधून आपण वॉक करून दुसऱ्या साईडला जाऊ शकतो. तो एकदम उंच आहे, त्याला भरपूर लाईट्स आहेत आणि त्याच्यामुळे आपण मस्त आरामात त्याच्यातून वॉक करून इकडून तिकडे जाऊ शकतो. इवाला त्याच्यामध्ये मज्जा आली इकडून तिकडून करायला. आणि हा एक अजून एक स्नोमॅन दिसेल तुम्हाला आता. तो असं ना आपली टोपी काढतो ठेवतो, काढतो ठेवतो. तर इथे सगळे असे बरेचसे स्नोमॅनचा एक सेटअप आहे, वेगवेगळ्या त्यांच्या कलाकृती काय काय करत असेल असं. सांताज वर्कशॉप आहे, स्ले राईड्स, हां डेकोरेशन आहे राजा हे.
हे आता TV मध्ये ना.
हां, टीव्हीमध्ये दिसण्यासाठी आपल्याला आधी रेकॉर्ड करावं लागेल. आणि इथे त्यांनी मेरी क्रिसमस लिहिलेलं आहे लाईट्सनीच आणि भरपूर रेनडियर्स ठेवलेले आहेत लाईटचेच, आणि म्हणजे रेनडियरची फॅमिलीज त्यांनी तिथे उभी केलेली आहे. तर हे फार सुंदर वाटतंय बघायला. दिसतायत का तुम्हाला रेनडियर्स हे छोटे मोठे? तर इवा म्हणते एक तर मम्मा डॅडा असतात आणि मग बाकीचे त्यांचे किड्स आहेत आणि वेगळे वेगळे ऑर्नामेंट्स, प्रत्येक झाडाला काही ना काही लावलेलेच आहेत ऑर्नामेंट्स, ते सुद्धा लाईट आहे त्याच्यामध्ये. म्हणजे आता हे आमचं चौथं वर्ष आहे जातोय आम्ही तिथे. आणि ह्या पर्या आहेत इथे दिसत आहेत त्या तुम्हाला, पुन्हा वरती चांदण्या दिसत आहेत. तर ही जी ट्रेल आहे इथे तुम्हाला ह्या कँडी स्टिक्स दिसत असतील सांताक्लॉजच्या. ते कँडीज पण छान वाटतात खायला, पेपरमिंटसारखं लागतात. आणि ही आहे सांताक्लॉजची ट्रेन छोटीशी. आणि इथे सांताक्लॉज, पुन्हा जिंजर ब्रेड मॅन वगैरे असं काय काय त्यांनी ठेवलेलं होतं बघायला. प्रत्येक लेन, प्रत्येक रस्ता, प्रत्येक ट्रेल बोलकी आहे, कारण की तिथे काही ना काही असं डेकोरेशन केलेलं आहे. बरं, सगळ्याच काही म्हणजे डेकोरेशनच्या वस्तू स्वस्त मिळत नाहीत. काही असतात ते जे स्टॅच्यूज आहेत का सांताक्लॉज किंवा पेंग्विन आहेत किंवा स्नोमॅन आहेत, ते अगदी $50पासून सुरू होतात ते $300-400पर्यंत. कारण की मी मध्यंतरी तुम्हाला हॅलोविनचं दाखवला होता करून दुकानामध्ये कसं डेकोरेशन आलेलं आहे किंवा क्रिसमसचं डेकोरेशन कसं आलेलं आहे 3-4 महिन्यांपूर्वीच.
हे कोण आहे? हे कोण आहे?
ही फेरी आहे शोना, अँजल्स आहेत. आणि इथे ना त्यांनी एक पूर्ण भाग जो आहे तो जीजसचा म्हणजेच येशू ख्रिस्तांच्या जन्माची स्टोरी केलेली आहे.
हे कोण आहे?
हां, ह्या अँजल्स आहेत त्या. आपल्याकडे कसं कृष्ण बाप्पाचा जन्म झाला त्यावेळेला आकाशवाणी झालेली डिवाइन व्हॉइसचं, तसं ह्या अँजल्स आहेत शोनू. आणि पुन्हा ते सगळे असे मेंढपाळ आहेत जे बाप्पा म्हणजे त्यांच्या येशू ख्रिस्ताचा जन्म झाला तर त्यावेळेला त्यांना घेऊन गिफ्ट्स वगैरे गेले, तर त्यांचा आता तुम्हाला हा सेटअप दिसेल इथे. त्यांचे स्टॅच्यूज केलेले आहेत, हे असे गिफ्ट घेऊन चालले आहेत. कॅमल आहे, कारण की त्यांचा जन्म जिथे झाला ते एकदम डेझर्ट आहे ते ठिकाण, त्याच्यामुळे. आणि ही पूर्ण स्टोरी आहे त्यांनी तिथे दाखवलेली की येशू ख्रिस्तांच्या जन्माचा. आणि जो मोठा स्नोमॅन होता का त्याच्या आतमध्ये मी उभे होते. <laughs> एवढ्या लाईट्स आहेत तिथे, वर मान करून बघायला लागतं, दुखते मान आपली. आणि हा दुसरा आहे, त्यांनी रस्त्याच्या पलीकडे पण म्हणजे जिथे जिथे त्यांची जागा आहे तिथे त्यांनी केलेलं आहे हे सगळं डेकोरेशन. तर पलीकडे सुद्धा त्यांनी एक काय येतो डॉग किंवा असं काहीतरी ठेवलेलं आहे किंवा जिंजर ब्रेड मॅन असं काहीतरी डेकोरेशनचं आहे आणि ते खूप सुंदर दिसत होतं. आणि आम्ही हे बघून मग घरी आलो. तिथे ना ते डोनेशन्स घेतात, फूड ड्राईव्ह, पैसेच द्यायला पाहिजेत असं काही नाही आहे आणि तेही तुमच्या मर्जीवरती. हा बेअर आहे आणि हे तिथलं दिसतंय एका साईडने असं सुंदरसं, छान आहे ना? आवडलं का तुम्हाला?